नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मागच्या 4-5 दिवसामध्ये आमच्या कवडगाव मंडळामध्ये भरपूर पाऊस पडलेला आहे आणि त्याचे दुष्परिणाम म्हणून आमच्या कापसावर मर रोग पडलेला आहे. या मर रोगामुळे हे जी कापसाची मुळी आहे ती पूर्ण अशी कुजून गेलेली आहे, हे बघू शकता मित्रांनो. आणि ह्याला आता जवळपास एक कापूस कामातूनच गेलेला आहे. तर काही कृषीतज्ञ सांगतात की ह्याला ब्ल्यू कॉपर आणि बायोस्टीनची फवारणी करा आणि याची आळवणी करा म्हणून. तर असं वाटत नाही की हे याची आळवणी केल्यावर हे कापूस पहिल्यासारखा होईल म्हणून. तर काही कृषीतज्ञ सांगतात. तर मित्रांनो, आता ह्याला जर फवारणी करायची म्हणलं तर ह्याला जवळपास 5 ते 6 हजार रुपये खर्च आहे. आणि फवारा जर गेलं तर हे ह्याच्या रानामध्ये जवळपास गुडघ्या इतका चिखल झालेला आहे. आणि तुम्ही सांगा ह्याची फवारणी कशी करायची. तर माझी सरकारला अशी विनंती आहे की याचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना होईल तेवढी तातडीनं मदत करावी. मित्रांनो, शेतकऱ्यांना स्वतःच्या मुलाबाळाप्रमाणे कापसाला जपलेलं होतं. ह्याच्यासाठी जवळपास 30 ते 35 हजार रुपये आतापर्यंत खर्च केलता आणि तो हे पीक हे पदरातच पडणार होतं. तर हे पावसानं असं शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान केलेलं आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना जेवढा खर्च केलेला आहे तेवढा खर्च पण आता ह्या कापसामध्ये निघतं का नाही याची शेतकऱ्याला चिंता पडलेली आहे आणि सरकारनं लवकरात लवकर मदत करावी. धन्यवाद.